सत्तावीस तारखेला सक्षम ताटे या अतिशय युवा एका हत्या झाली आणि त्या सगळ्या आज त्याची हत्या झाली त्याला आंतरजातीय मैत्रीची आणि एकमेकांची असलेल्या बांधिंबीची खूप मोठी पार्श्वभूमी सक्षमची असलेली मैत्री तोडावी याच्यासाठी आचलवरती पुन्हा पुन्हा तिच्या कुटुंबाकडनं तडफड आणली जात होती हे आचलनी दोन व्हिडिओ रिलीज करून त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे सक्षम अठरा वर्षाची पूर्ण होण्याच्या आधी एकदा तक्रार करून त्याला पॉक्सो मध्ये अडकवलं होतं पण त्याच्यातच मी अठरा वर्षाची पूर्ण झाल्यावरती तो, तो गुन्हा खोटा होता माझ्यावर दडपड आणलं होतं हेही तिने सांगितलेलं आहे ज्या दिवशी सक्षमची हत्या झाली त्या जा दिवशी तिच्या त्याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करायला पुन्हा आचरला पोलीस स्टेशनमध्ये नेलं होतं आणि तिथे पोलीस स्टेशन मध्ये सुद्धा तिने अत्यंत सांगितलं की माझी कुठलीही तक्रार नाहीये आणि आचरच्या बयानानुसार पोलिसांनी तिच्या समोरच तिच्या भावाला सांगितलं की तू एवढ्या बाकीच्या सगळ्या प्रकरण घेऊन पोलीस स्टेशन मध्ये येतो त्याच्यापेक्षा त्याला त्या मुलाला मार आणि मग पोलीस स्टेशनमध्ये ये या सगळ्या गोष्टी आचलनी तिच्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत हे प्रकरण हे जात वर्चस्व वादात घडलेलं प्रकरण आहे पण दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की असे प्रसंग जेव्हा घडतात तेव्हा कित्येक वेळेला त्या मुलाची पार्श्वभूमी ही गुन्हेगारी प्रवृत्तीची होती याचा जास्ती बाऊ केला जातो आणि त्याचा त्याच्यामुळे घडलेल्या गुन्ह्याचं एक शुल्लकीकरण करणं त्याचा एक जो जाणीवपूर्वक पोलिसांकडनं प्रयत्न केला जातो तो होऊ नये आणि त्याच्यात सक्षमला न्याय मिळाला पाहिजे आमची नांदेड पोलिसांकडून अशी अपेक्षा आहे की याच्यापूर्वी अक्षय बालेरावच्या प्रकरणामध्ये जे घडलं ते आता घडणार नाही आणि अतिशय निपक्षपातीपणे पोलीस याची चौकशी कर करतील आणि अक्षयच्या कुटुंबाला कसा कर... न्याय मिळाला जाईल तसं न घडता सक्षमच्या कुटुंबाला त्याच्यामध्ये निश्चितपणे न्याय मिळेल दुसरी माझी जाहीरपणे आता पोलीस अध्यायकाची विनंती आहे ते कुटुंब आता प्रचंड दहशतखाली आहे गुन्हेगार ज्याच्यावरती आरोप आहे तो अल्पवयीन असल्यामुळे तो लवकर सुटण्याची शक्यता खूप लोकांना वाटते जे निर्भया प्रकरणामध्ये संपूर्ण भारताने त्याच्यामध्ये पाहिलेला आहे आणि पूर्ण कुटुंबाला आणि आचलच्या जीवालाही धोका आहे त्यामुळे सक्षम जे कुटुंब आणि आचल यांना न्याय देणं आणि यांना संरक्षण देणं ही पोलिसांची त्याच्यामध्ये जबाबदारी आहे मी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने असं जाहीर करते की सक्षमला न्याय मिळण्यासाठी आम्ही झगडत राहू पण त्याच्याच बरोबर आजच्या सगळ्या शिक्षणाची जबाबदारी ही वंचित बहुजन आघाडी उचलत आहे त्यांची त्यांची मागणी अशी की साहेबांनी ही केस लढावी ज्या पद्धतीने परभणी वकील म्हणून उतरले होते वंचित बहुजन आघाडी काग्याची म्हटल्यावर ते काय करण्याची <laughs> वेगळ्या सगळ्याची घर असते तुम्ही साहेबांच्या कानावर राहत नाही त्यांची अशी मागणी नाही साहेबांच्या कानावर नसतं तर मी आज इथे आले नसते असते का वकील म्हणून त्यांच्यासाठी लढले मला आत्ता मागणी केली मी ठर साहेबांच्या कानावर धन्यवाद त्यांच्या घरात तर मार्ग पण नाही झालं